आणि आताची एक महत्त्वाची बातमी, महेश गायकवाड गोळीबार प्रकरणामध्ये भाजपचे आमदार गणपत गायकवाड यांना उल्हासनगर न्यायालयामध्ये हजर करण्यात आलंय. कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टीनं प्रकरण संवेदनशील असल्यामुळे न्यायालय परिसरामध्ये मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. कोर्टामध्ये येणारे जाणारे मार्ग 200 मीटर लांबपर्यंत बंद करण्यात आलेत. परिसरामध्ये जमावबंदी सुद्धा लागू करण्यात आली. तसंच xerox centre, fax centre, cyber cafe, telephone booth, hotel, चहा टपरी आणि इतर दुकानं सुद्धा आणि सेवा बंद ठेवण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अजय दुधाणे यांच्याकडून. अजय, काय अधिकचे अपडेट्स आहेत? त्यांना न्यायालयामध्ये आता हजर करण्यात आलेलं आहे आणि या पार्श्वभूमीवर पोलीस बंदोबस्त तैनात आहे.
बरोबर आहे. उल्हासनगरच्या चोपडा कोर्ट आहे, त्या चोपडा कोर्टाच्या बाहेर प्रचंड पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. 200 मीटर पर्यंत पूर्णपणे वाहतूक बंद ठेवण्यात आलेली आहे. मात्र कोर्टाचा जो न्यायालयाचा टाइम आहे तो 11 वाजेचा असतो, पण आज सकाळी बरोबर 8:45 वाजता गणपत गायकवाड आणि त्यांचे दोन साथीदार म्हणजे एक अंगरक्षक आणि एक सदा नावाचा एक त्यांचा सोबती आहे, तो या दोघांना आज आता तिघांना न्यायालयात हजर करण्यात आलेलं आहे. म्हणजे गणपत गायकवाड आणि अन्य दोन, या दोघांना म्हणजे तिघांना इथे न्यायालयात हजर करण्यात आलेलं आहे. आणि पाहायला गेलं तर पोलिसांनी पूर्णपणे त्यांच्या कार्यकर्त्यांना, पोलिसांना तसेच अन्य जे लोक आहेत त्यांना चकमा दिलेला आहे. कुठेतरी सकाळी 8:45 वाजता न्यायालयात हजर करून सुरक्षेच्या दृष्टीने पोलिसांनी हे पाऊल उचललेलं आहे. कारण की काहींचे कार्यकर्ते जमा होतील, समोरच्या पार्टीचे कार्यकर्ते जमा होतील, त्यामुळे पोलिसांनी एक योग्य पाऊल उचलून आता 8:45 वाजता गणपत गायकवाड आणि त्यांच्या दोन जणांना हजर केलेले आहे. मात्र हे हजर करत असताना उल्हासनगरच्या म्हणजे न्यायालयाच्या परिसरात 144 लागू करण्यात आलेले आहे. सकाळी 6 वाजल्यापासून त्यांना घेऊन जाण्यापर्यंत हा कायदा तिथे राहणार आहे 144. आणि आजूबाजूचे सर्व दुकानं बंद ठेवण्यात आलेली आहेत. झेरॉक्स असून दे किंवा अन्य काही दुकानं असू दे, म्हणजे चहाच्या टपऱ्या, पान टपऱ्या किंवा इतर दुकानं ही सर्व बंद ठेवण्यात आलेली आहे. नोटीस लावलेल्या आहेत त्या दुकानांवरती. आणि पाहिलं गेलं तर जो न्यायालयाच्या बाहेरचा परिसर आहे जो 200 मीटर पर्यंत बंद करण्यात आलेला आहे, तिथे दोन्ही क्षेपक म्हणजे लाऊडस्पीकरवरना लोकांना सांगितलं जाते की इथे 144 आहे, 5 लोकांशिवाय अन्य नागरिकांनी इथे जमा होऊ नये. म्हणजे 5 जणांचा ग्रुप इथे उभा राहायचा नाही. 5 जणांचा ग्रुप झाला तर कायदा कलम 183 प्रमाणे त्यांच्यावरती कारवाई केली जाईल, अशी अनाऊन्सिंग केली गेली होती थोड्या वेळापूर्वी. आणि आता जर पाहायला गेलं तर पूर्णपणे न्यायालयाचा परिसर हा पूर्ण म्हणजे एकदम खुला पडलेला आहे आणि त्यांचे कार्यकर्ते नाहीये, कोणाचे कार्यकर्ते नसल्यामुळे काही गर्दी दिसत नाहीये.
अगदी
आता न्यायालयात गणपत गायकवाड यांना हजर केले, अजूनपर्यंत त्यांना न्यायाधीशांसमोर उभं करण्यात आलेलं नाहीये. मात्र कोर्टाच्या आतमध्ये त्यांना उभं करण्यात आलेलं आहे. आणि पत्रकारांना
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या या माहितीसाठी.